राज्याच्या विधानसभेत सलग 8 वेळा शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व आणि 7 वेळा विविध विभागांच्या मंत्रिपदाची यशस्वी धुरा सांभाळणारे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा महायुतीच्या मंत्रिमंडळात दुसऱ्यांदा झालेला समावेश अहिल्यानगरच्या राजकीय क्षेत्रात वर्चस्व सिद्ध करणारा ठरला. सहकार चळवळीची असलेली पार्श्वभूमी आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या राजकीय सामाजिक चळवळीतील एक कार्यकर्ता म्हणून वाटचाल करणारे नामदार विखे पाटील यांनी सहकार क्षेत्रातील विविध संस्थांची पदं भूषवून या क्षेत्रात नाविन्याची निर्मिती केली. सहकाराबरोबरच शिक्षण क्षेत्रातही त्यांनी आपल्या दूरदृष्टिकोनातून संस्थेचा पाया अधिक भक्कम केला. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यास पूर्ण झालेली 75 वर्ष, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेची 50 वर्षाची यशस्वी वाटचाल आणि सहकारी बँकिंग क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केलेल्या प्रवरा सहकारी बँकेस पूर्ण झालेले 50 वर्ष, या सर्वांमागे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे अभ्यासू नेतृत्व उपयुक्त ठरले. भविष्यात अहिल्यानगर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे राष्ट्रीय स्मारक उभारणे आणि श्री क्षेत्र नेवासे येथील ज्ञानेश्वर सृष्टीची उभारणी हा त्यांचा संकल्प असून जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र पर्यटनाला नवी दिशा देण्याचाही त्यांचा प्रयत्न असणार आहे.